कामावरून घरी आल्यावर जेवण बनवायचा खूप कंटाळा येतो, पण तरी पण करावं लागतं. चला तर आज आपण जेवण बनवूया. संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर पाणी वगैरे भरलं होतं, 7 वाजता झालं होतं. आवरावर केली. हे असं कुकरमध्ये पाणी वगैरे भरून ठेवतो आम्ही, ताजं ताजं, जास्त भांडी नाही वापरायची. हे बघा, पाण्याने भरलेली भांडी. चला आज शेवग्याची शेंग करायची, भात घालूया. 1 कप भात, एक फुलपात्र भात बस झाला. कुकरमध्ये एक कप फुलपात्र भात, तांदूळ सॉरी, त्याच्यामध्ये 2 कप पाणी टाकून मी मीठ टाकायचं चवीनुसार आणि बंद कुकर लावला. पटापट करून शेवग्याच्या शेंगा अशा चिरून मस्तपैकी फटाफट. आता फोडणी टाकायची आहे. वाटण तयार आहे आपलं. तेल गरम झालं की मोहरीची तडका द्यायचा, मग शेंग टाकायची. ही शेंग अशी टाकली आणि थोडी परतली ना की लवकर शिजते. थोडीशी झाकून ठेवायची 5 मिनटं. मग नंतर त्यात मसाला टाकायचा, चांगलं फ्राय करायचं, तिखट, मीठ, हळद सगळं टाकायचं. आणि माझे काही आवडीचे मसाले आहेत तेही मी टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. मग असं परतून घ्यायचं मस्तपैकी. मी इकडे गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आपण डायरेक्टली थंड पाणी टाकतो ना, तर मग ते उकळी यायला खूप वेळ जातो. मग हे गरम पाणी साईडला करून डायरेक्ट त्याच्यात टाकलं की उकळी लवकर येते आणि भाजी लवकर शिजते. ही माझी पद्धत आहे, तुम्हाला कसं वाटते तसं तुम्ही करू शकता. हे बघा, एव्हरेस्टचे मसाले, गरज नाही काही टाकायची, मला आवडतं टाकायला म्हणून मी टाकलेत ते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. फ्राय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, मसाला करपू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. चटणी टाकलेली आहे. हे लाल तिखट, लाल लाल कलर येण्यासाठी. थोडंसं गरम पाणी टाकलं, मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. ह्याने मस्त शेंग अशी शिजते लवकर. पाणी तापलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं, छान उकळी येऊन द्यायची.
बघा कसं तेल सुटलं आहे ना बाजूने, मस्त. यामुळे उकळी लवकर येते, जसं मी सांगितलं तसं. आता भाकरी करायला घेऊया. मला बाजरीची भाकरी आवडते, ज्वारीची एवढी चव नाही लागत. असं मळून घ्यायचं मस्तपैकी, पटापट उंडा करायचा, थापून घ्यायची. पाणी लावून घ्यायचं मस्तपैकी. हे झाली आपली भाकरीला पाणी लावून. आता दुसरी भाकरी करायला घ्यायची. लवकर उलटली नाही भाकरी की भाकरी कोडसते. कोडसते म्हणजे पलटी झाल्यावर ती अशी एकदम अशी फाटल्यासारखी वाटते. बघा बाजरीची भाकरी कोणाकोणाला आवडते. हे जे मी न्यू volgo चालू केलेलं आहे, तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मी असे व्हिडिओ बनवावे की नाही हेही सांगा. कसं वाटतं आहे डेली रुटीन.
हम मैकेनिक है लाला, कपड़े भले फटे पहनते पर पैसे।